गेल्या कित्येक दिवसांपासून फरार असणाऱ्या निलेश घायवळला आता आणखी एक मोठा दणका बसलाय, कारण कोर्टाने आता त्याच्या विरोधात तो फरार असल्याची घोषणा आहे ती केलेली आहे. त्यामुळे आता तो जर तीस दिवसांच्या आत पुण्यामध्ये दाखल झाला नाही तर त्याची मालमत्ता पुणे शहरातली किंवा इतर ठिकाणची जप्त होऊ शकते. तशा प्रकारचे आदेश आता कोर्टाकडून पुणे पोलिसांना देण्यात आलेले आहेत. त्याबाबतचा ब्लू कॉर्नर नोटीस जी आहे ती सुद्धा जारी करण्यात आली होती आणि आता जर घायवळ पुण्यात आला नाही तर त्यांच्याकडून रेड कॉर्नर नोटीस जी आहे ती सुद्धा इश्यू केली जाईल. मात्र आपण बघितलं की युके हाय कमिशन जे आहे त्याच्यासोबत पुणे पोलीस गेल्या अनेक दिवसांपासून कॉन्टॅक्टमध्ये आहेत. त्यांना त्याचं लोकेशन सुद्धा मिळालं होतं, मात्र अजूनही निलेश घायवळ आलेला नाहीये. त्यामुळे आता जर तो पुढच्या तीस दिवसांमध्ये आला नाही तर त्याची मालमत्ता आता जप्त होऊ शकते. नक्की काय याबाबतची अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांच्याकडून.
आपल्याकडं गँगस्टर निलेश घायवळ याच्याविरोधात जे वेगवेगळे गुन्हे दाखल होते त्या गुन्ह्यापैकी आपण तीन गुन्ह्याचं दोषारोप जो आहे की आपण चार्जशीट ज्याला म्हणतो ते कोर्टात सबमिट केलं आहे आणि त्या प्रत्येक गुन्ह्यामध्ये निलेश घायवळ आणि त्याचे बाकी जे साथीदार आहेत ते फरार आहेत, काही आरोपी अटक आहेत. परंतु एका गुन्ह्यामध्ये जे सिम कार्ड त्यांनी बोगस सिम कार्ड डॉक्युमेंट्स वापरून सिम कार्ड घेतलं होतं त्या गुन्ह्यामध्ये ते कोर्टात चार्जशीट गेल्यानंतर कोर्टाने त्याचं प्रोक्लमेशन किंवा त्याला फरारी घोषित करण्यासाठीची उद्घोषणा त्याला म्हणतात ते त्याचं वॉरंट काढलेलं आहे आणि त्या कोर्टाने सांगितलेल्या मुदतीत जो हजर झाला नाही तर त्याच्या असा फायदा याच्यामध्ये की पोलिसांना किंवा कोर्टाला त्याचे जे स्थावर आणि जंगम मालमत्ता आहे ते जप्त करण्याचे, पुढील कारवाई करण्याचे अधिकार प्राप्त होतात.
किती दिवसामध्ये त्याला हजर राहावं लागणार आहे?
आता चोवीस तारखेला ते ऑर्डर काढलेली आहे, त्यानंतर थर्टी डेजनं त्याला ते हजर राहावं लागेल, अन्यथा पुढची जी कारवाई आहे अटॅचमेंटची आणि सीजरची ते कोर्ट सुरू करेल.
दुसऱ्या बाजूने आपले काय प्रयत्न चालू आहेत?
ताब्यात घेण्यासाठी जे तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की त्याचं पासपोर्ट रिवोक केलेलं आहे, ब्ल्यू कॉर्नर नोटीस आहे, त्याचं आता प्रोक्लमेशन काढलेलं आहे, त्याला फरार घोषित केलेलं आहे, त्याचं रेड कॉर्नर नोटीस काढण्याचं पण काम सुरू सध्या सुरू आहे आणि जे यू के हाय कमिशन आहे त्यांनासुद्धा आपण कळवलेलं आहे. ह्या वेगवेगळ्या पातळीवरती त्याला वापस आणण्यासाठी किंवा अरेस्ट करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. ते कुठल्या गुन्ह्यात जर वॉन्टेड असेल, त्याचं अब्स्कॉन्ड त्याचं स्टँडिंग वॉरंट असेल तर ते त्याला अटक करण्यासाठी आपण ज्या देशात तो गेलेला आहे त्या देशाच्या यंत्रणेला आपण इंटरपोलमार्फत आणि आपल्या देशातल्या सी बी आयमार्फत आपण ते त्याची कॉर्डिनेशन आणि कारवाई करतो.